गौलखेडा बाजार येथील जलजीवन नळाचा फज्जा. चिखलदरा तालुक्यातील प्रत्येक गावाच्या ठिकाणी जलजीवन मिशन नळाचे काम झाले आहे, परंतु काही गावाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने कंत्राटदाराने नळ जोडणीत आपली मनमानी केली असल्याचे दिसून येत आहे. चिखलदरा तालुक्यातील गौलखेडा बाजार या गावात जवळपास चारशे नळ जीवन मिशनचे नळ जोडणीचे कामे एका वर्षापासून पूर्ण झाले आहे, परंतु येथील काम करणाऱ्या कंत्राटदाराने नळ जोडणी कामे थातुरमातुर केले असल्याने येथील नळाचे बांधकाम तुटून पडून असल्याचे दिसून येत आहे. बोलल्या जात आहे की गौलखेडा बाजार येथील काही नळाच्या जागी पाणी येत नसून ते बंद अवस्थेत आढळून येत आहे. अशा हलगर्जी काम करणाऱ्या कंत्राटदारांवर तसेच शासनाचे पैसेचे तीन तेरा करणाऱ्या कंत्राटदारावर कडक कारवाई झाली पाहिजे, असा जोर गौलखेडा बाजार येथील नागरिक करीत आहेत. तरी पण शासनाने गौलखेडा बाजार येथील तसेच चिखलदरा तालुक्यातील जलजीवन मिशनचे नळजोडणीची पाहणी करून थातुरमातुर काम करणाऱ्या कंत्राटदारांवर कडक कारवाईची करण्यात यावे, अशी मागणी गावातील नागरिक जोर धरत आहेत. आरसी ट्वेंटी फोर न्यूज करता राजू भास्करे, अमरावती.